हॅलो एव्हरीवन, पाटील कट्ट्यावर तुमचं स्वागत आहे. आपला नेहमीचा आणि आपुलकीचा प्रश्न, कसे आहात? मज्जेत ना? सकाळी उठले बघते तर काय, आमच्या इशूची चालली होती गडबड. एकतर होमवर्क केली नव्हती रात्री, त्यामुळे आमच्या वहिनी चिडल्या होत्या तिच्यावरती. म्हणून कसं गपचूप होमवर्क कंप्लीट करत बसली आहे बघा. आणि ती आमची गोलू बघा, तिचं मध्ये मध्ये का माझं कार्टून लावा, माझं कार्टून लावा कसं चाललंय. आणि कसं रिमोट घेऊन बसला बघा, देतच नाही कोणाला ती. तोपर्यंत आमच्या इशूचा होमवर्क पण कंप्लीट झाला. ती स्कूलसाठी निघालीच होती, तोपर्यंत वहिनी किचनमधून ओरडला, इशू बाळा टिफिन विसरतीयस. तोपर्यंत माझं लक्ष गेलं टिफिनकडे. म्हटलं बघावं तर काय दिलं इशूला टिफिनमध्ये. तर वहिनींनी मस्त इशूचं फेवरेट पराठा आणि सॉस टिफिनसाठी दिला होता. इशूने टिफिन घेतला, तोपर्यंत इशूची स्कूल बस पण आली. इशू स्कूलला गेली. खरंच लहानपण देगा देवा. खरं आहे मंडळी, काय मजा असेल ना ती फक्त लहानपणीच बरं का. मग काय, मला पण लहानपणीचे दिवस आठवले, किती मजा करायचे. लगेच गाडी काढली आणि शाळेसमोरील दुकानामधून जाऊन माझ्या आवडीचे खायचे पदार्थ घेऊन आले. आमच्या घरचं अजून सामान न्यायचं चालूच आहे बघा. बघा बघा किती काय काय आणलं आहे मी, चिंच, इमली, बरकूट, श्रीखंड गोळी. खरंच लहानपणीचे दिवस भारी होते. तुम्हाला पण तुमचे लहानपणीचे दिवस आठवले ना? बाहेर बघितले तर पावसाचं वातावरण चालू होतं. परत काय पाऊसच चालू झाला ना राव. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला, आवडला ना तर लाईक अँड सबस्क्राईब जरूर करा.